जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पुत्र झाले. विठू बारशाशी आला, साडी चोळी आणि पैंजण शेला मुंडासा घेऊन देव आले. नामदेवराय म्हणतात काय भाग्य आहे माझं, आयशा भाग्य जालो. नामदेवरायांच्या बारशाला देव आले एवढंच एक भाग्य नाही. नामदेवराय म्हणतात माझ्या हातून देवाने दूध प्यावं. नामदेवा हाती दूध प्याला,
नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला.
फिरविले देऊळ जना माझी ख्याती,
देऊळ जना माझी ख्याती,
फिरविले देऊळ जना माझी ख्याती,
देऊळ जना माझी ख्याती.
नामदेवा हाती दूध प्याला,
नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला.
नामदेवराय म्हणतात केवढं भाग्य आहे माझं की माझ्या हातून देवाने दूध प्यावं. नामदेवा हाती दूध प्याला आईशा भाग्य जालो. केवढं भाग्य आहे माझं, दूध पितो ह्यात काही नवल. नामदेवरायांच्या हातून देवाने जेवण करावं हे साधं भाग्य आहे का? नामदेव काय झालं, दामू शेट्टी नामदेवरायांचे वडील ते कपड्याचा उद्योगधंदा होते. म्हटले गोनाबाई आजचा नैवेद्य नामदेवाजवळ द्या. लहान बालमूर्ती नामदेवराय, ते धोतर घातलेलं, ते उपरणं टाकलेलं, ते नैवेद्याचं ताट घेतलं ना आले पांडुरंगाच्या समोर. पंढरपूरच्या गाभारा डोळ्यासमोर आण, पांडुरंगाच्या समोर ते ताट ठेवलं, पाणी फिरवलं. केशवा माधवा गोविंदा गोपाला जेवितो कृपाळा पांडुरंगा, ओ देवा जेवण करा जेवण. देव कुठे जेवतो का? एक नाही दोन नाही, हे आपली कमरेवर हात देऊन उभे. आता तुम्हाला म्हणलं जेवण करा तरी देव काही बोलत नाही. बहुतेक ओळखलं नाही वाटतं मला. ते रोज नाहीत का नैवेद्य घेऊन येत दामू शेट्टी शिमटी त्यांचा पोरगा आहे मी, तरी काहीच नाही. लहान पोरांना राग लवकर येतो. आता तुम्ही लहान पोराला जर मोबाईल नाही दिला तर किती राग येते, येतो का नाही? तसा राग आला नामदेवरायांना. नामदेवराय असे मागं सरकले. ए देवा जेवला तर ठीक आहे, नाही तर मलाही दामू शेट्टीचा पोरगा म्हणतात. तो जर नाही ना जेवला तुझं चरण आणि माझं मस्तक एक करून टाकेल. नुसते बोलून थांबले नाही, त्या 5-6 फूट माग सरकले, धावत आले, धावत आले, पांडुरंगाचे चरण धरले, मस्तक गरगर फिरवलं. त्या चरणावर आदळणार तेवढ्यात एक आश्चर्य घडलं.
नैवेद्य हातीचा मूर्ती
नोय हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी किंवा विटेवरची मूर्ती थरथरा कापली. ए थांब थांब नामदेव, आणि जीवती लागली नाम्यासवे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, परमार्थामध्ये किती वर्ष वाऱ्या केल्या त्याला किंमत नाही, कोणत्या भावनेनं केल्या त्याला किंमत आहे. किती वर्ष परमार्थ केला त्याला किंमत नाही, कोणत्या अवस्थेत केला त्याला किंमत आहे. नाहीतर बदलापूर ते पंढरपूर, पंढरपूर ते बदलापूर, ST असेलच एखादी STच कल्याण ते पंढरपूर, पंढरपूर ते कल्याण, STचा ड्रायव्हर किन्नर, तुम्ही तरी महिन्याला येता पंढरपूरला, काही काही वर्षातून एक दोनदा येतात, ते तर रोज येत आहे ना. हा, म्हणजे त्याला काही 30 वाऱ्या केल्याचं पुण्य भेटतंय का? इथं क्रियेला महत्व नाही, इथं महत्व आहे ते आपल्या भावनेला. आपला भाव काय आहे अंतःकरणात?
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला,
त्याला दुष्काळ कशाचा आहे? थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा दुष्काळ आहे, भावाचा दुष्काळ आहे, हाच दुष्काळ तयार. म्हणून भावनेनं करा, थोडं करा पण भावनेनं करा. आम्ही मगाशी इकडं आलो, हरिपाठ सुरू होता. काय हरिपाठ जोरात हो. इथले सगळे भक्तिमती माता एवढ्या नाचत होत्या हरिपाठामध्ये, एवढा अभंग, ते ज्ञानदेवा प्रमाण असेल, ज्ञानेश्वर माऊलींचं भजन असेल, गणपती बाप्पांचं भजन असेल, हे केवढा आनंद घेत होते भावनेनं. पूर्वी तरी 10-20 होत्या म्हणा, आता 30 का 40 भक्तिमती माता आहे. ह्यात कोण गेल्या जन्मातली जनाबाई असेल, मीराबाई असेल, मुक्ताबाई असेल. भावनेनं करणं त्याला महत्व आहे. मग आपण काय भावना ठेवतोय? कधी केली भावना की देवाला आपण बोलवलं आणि त्याला घरी जेवायला बोलवलं, देव येणार आहे म्हणून पाट मांडला, रांगोळी काढली, देवाला ताट ठेवलंय, देव जेवतोय अशी भावना करून तुम्ही एकदा करून तर पहा. देवाला निमंत्रण द्या, देव घरी आलाय समजून व्यवस्थित नियोजन करा, जसं महाराज घरी यायचं म्हटल्यावर करतो आपण तसं. आणि देव जेवतोय अशी भावना करा. तुम्ही जे नैवेद्य ठेवलाय, तुम्ही जे ताट ठेवलंय, त्याच्यातला एखादा तरी घास भगवान परमात्मा खाल्ल्याशिवाय राहणार नाही, एखादा तरी घास. पण ते भावनेनं करा. आज कितीतरी आश्चर्य घडतंय. आमच्या समोर काही वारकरी आहेत की त्यांच्या हातून आजही देव जेवतो, आजही दूध पितो. नामदेवराय म्हणतात देव जेवायला लागले, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, नैवेद्य खायला लागले. नामदेवा, हे मी जेवलोय कोणाला सांगू नको बरं का, तुझ्या आई बापाला सुद्धा नको सांगू. पण ते लहान मूर्ती नामदेवरायांनी एका हातात ताट घेतलं आणि एका हातात तांब्या, ते वाटी. मंदिराच्या बाहेर आले की ताट असं केलं आणि त्याच्यावर वाटी निघाले आदळत. हे नैसर्गिक स्वभाव आहे बा. मुलगा असू द्या नाही तर मुलगी असू द्या, मुलाचा आणि मुलीचा हा स्वभाव बा. मुलाला जर आवाज दिला, सचिन अरे घरात पाहुणे आले, मग हे तिथूनच आरडतं, काय झालं मग? अरे इकडे तर ये ना, घरात चहा करायचा आहे, दूध नाही तेवढं शेजारून घेऊन ये. मग ते पोरग गिलास एका हातात धरतं, पाचचा ठोकळा एका हातात धरतं आणि त्या फुलपात्रावर ती पैसे आदळत घेऊन जातं, घ्या आमच्या बापाची इज्जत. घरात चहाला दूध नाही ते पोरग. नामदेवराय निघाले आदळत. ते राजाबाई आपलं गोनाबाई स्वयंपाक करत होत्या. काय वाचतंय म्हणून गोनाबाईनं असं पाहिलं, आपलाच पोरग आहे. तिनं पिठाचा हात असा झटकला, पदर घेतला, डाव्या बाजूला खवलं, बांगड्या मागं सारल्या. तोपर्यंत नामदेवराय असं वाजवत आले ते जोरात. नामदेवराय आत आले आणि समोर गोनाबाई उभी, पदर खवलाय, तर बांगड्या मागं सारल्या, दात वट खाती आई. नामदेवा खाली मान घातली. तुला बोलते, तुला नैवेद्य कुठे त्याच्यातला? देवाने सांगितलं होतं सांगायचं नाही, तसं नाही सांग. बरं तुला भूक लागली होती तर तूच खायचा होता येऊन, तिकडे कशाला खाल्ला? तिने इकडं तिकडं बघितलं, काठी घेतली. जे नामदेवरायांना काय अभंग आहेत नामदेवरायाचे, एकदा नामदेवरायाची गाथा वाचा. आणि माझी तुम्हा सर्व भाविकांना मी पदर पसरतो तुमच्यासमोर, भीक मागतो, भीक देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी भीक मागायची तयारी आमची. तुम्हाला एवढीच भीक मागणार आहे, तुमच्या एवढ्या मोठ्या व्यापातून, तुमच्या एवढ्या मोठ्या प्रपंचातून फक्त 15 ते 20 मिनिटं ज्ञानेश्वरी गाथा भागवतासाठी काढा. 15 ते 20 मिनिट वाचा रोज. ज्ञानेश्वरीचं पूर्ण पारायण झालं असेल तर पुन्हा गाथा आणा.